नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण या भागामध्ये संयुक्त पूर्व परीक्षा गट ब व गट क साठी उपयुक्त असणारे भारतीय राज्यघटनेवरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहोत. या प्रश्नाचा तुम्हाला निश्चित फायदा होऊ शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आपणास ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 1, संविधानाच्या कोणत्या भागात आणीबाणी विषयक तरतुदी देण्यात आल्या आहेत? आता आपण पर्याय बघू. भाग 11, भाग 15, भाग 18 आणि भाग 9. तर आता यामध्ये बघा, भाग 9 हा जो आहे हा पंचायत राजविषयक तरतुदी आहेत भाग 9मध्ये आणि भाग 11मध्ये केंद्र राज्य संबंधीची माहिती दिलेली आहे आणि भाग 15मध्ये निवडणुका व निवडणूक आयोगाबद्दलची माहिती दिलेली आहे. पण या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे भाग 18, ज्यामध्ये आणीबाणीविषयक तरतुदी दिल्या आहेत. आता आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न दुसरा, परमादेश या शब्दाचा अर्थ काय आहे? पर्याय, शरीर उपस्थित करणे, आम्ही आज्ञा देतो, प्रतिबंध यापेक्षा वेगळे उत्तर. पण या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे आम्ही आज्ञा देतो. याला इंग्रजीमध्ये म्हणतात we command. कलम 32 नुसार सर्वोच्च न्यायालयास घटनात्मक उपाययोजनेचा हक्क दिला आहे. ही माहिती लक्षात ठेवा. तिसरा, भारतीय राज्यघटनेत विधानसभेची तरतूद कोणत्या कलमाखाली करण्यात आली आहे? पर्याय, कलम 165, कलम 170, कलम 148 यापेक्षा वेगळे उत्तर. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कलम 170. कलम 165 मध्ये महाधिवक्ता यांची तरतूद आहे. कलम 148मध्ये भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक यांची तरतूद आहे. विधानसभा हे विधिमंडळाचे कनिष्ठ व प्रथम सभागृह आहे, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणत्या समितीने न्यायपंचायतीची तरतूद करावी अशी शिफारस केली होती? पर्याय, बलवंतराय मेहता समिती, अशोक मेहता समिती, ल. ना. बोंगीरवार समिती यापेक्षा वेगळे उत्तर. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बलवंतराय मेहता समिती. आता आपण थोडी इतर माहितीकडे वळूया. अशोक मेहता समिती यांनी द्विस्तरीय पंचायत राजची शिफारस केली होती. ल. ना. बोंगीरवार समितीने ग्रामपंचायतीचा कार्यकाल 5 वर्ष असावा अशी शिफारस केली होती. तर बलवंतराय मेहता समितीने त्रिस्तरीय पंचायत राजची सुद्धा शिफारस केली होती. या प्रश्ना तरी देखील हे प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार विचारले जाऊ शकतात, त्यामुळे हे प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा आणि ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.